राज्यातील शेतकऱ्यांसाठी सकाळच्या महत्त्वाच्या शेतीविषयी ताज्या आणि झटपट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. सुरुवात करूया. 10 लाख मेट्रिक टन साखर निर्यातीस केंद्र देणार परवानगी. आज निर्णय जाहीर करणार. कारखान्यांना कोठा निश्चित करणार. तसेच दरसुद्धा 3900 ते 4000 रुपये दर निश्चित करण्याची शक्यता. त्यानंतर पुढील बातमी बघूया. पशुगणना आतापर्यंत केवळ 40%च, गणनेस विलंब. राज्यात प्रगणकांची संख्या तोकडी, विलंब लागण्याचा पशुसंवर्धनचा आणि त्यांच्या अधिकाऱ्यांचा या बातमीला दुजोरा. जिल्ह्यात 63 लाख मेट्रिक टन ऊस गाळप पूर्ण. आतापर्यंत 42% ऊस गाळप पूर्ण झालेलं आहे. त्यानुसार राज्यात साखर तयार झालेली आहे. महाराष्ट्रात प्रचंड गुंतवणूक येणार, देवेंद्र फडणवीस यांची माहिती. दावोस जागतिक आर्थिक परिषदेसाठी मुख्यमंत्री झुरिचमध्ये दाखल. गेल्या 2 वर्षात विक्रमी करार झाल्याची उद्योगमंत्री उदय सामंत यांची माहिती. नाशिक आणि रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाला स्थगिती. गिरीश महाजन, अदिती तटकरे यांच्या नियुक्तीवर आले एकाच दिवसात गंडांतर. दादा भुसे आणि भरत गोगावले हे नाराज झाल्याने मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता होती. रोपवाटिका चालकाकडून उसाला मोठी मागणी. बियाणे तयार करण्यासाठी 4000 ते 5000 रुपये टन असा दर निश्चित केला होता. इराणमधील टिकाऊ चवदार सफरचंद बाजारात दाखल. किरकोळ बाजारात किलोस 150 ते 170 रुपयापर्यंत दर. दररोज 5 ते 6 हजार क्रेट आवक. काश्मीर हिमालयाच्या उत्पादनात घट. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या सकाळच्या झटपट अशा शेतीविषयक बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.